देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या दिंडोरी मतदारसंघात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड, दिंडोरी अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून या मतदारसंघातून 3 वेळा भाजपचेच खासदार निवडून आलेत. मात्र यंदा या मतदारसंघाने राष्ट्रवादी शरद पवार गटाने भास्कर भगरे यांना साथ देत परिवर्तन घडवले. सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4, भाजपचे 1 आणि शिवसेना शिंदे गटाचा 1 आमदार आहे. हे सर्व आमदार एक संघ राष्ट्रवादीचे असले तरी सध्या ते अजित पवार गटात आहेत. त्यामुळे शरद पवारांनी या मतदारसंघात निष्ठावंतांना संधी देत निवडणूक रिंगणात उतरवले. खासदारही शरद पवार गटाचे असल्याने या मतदारसंघातील लढत काका विरुद्ध पुतण्या अशी होणार आहे. त्यात चांदवड नांदगाव या मतदारसंघात झालेली बंडखोरी कुणाच्या पथ्यावर पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. महायुतीला आपलं प्राबल्य राखण्याचं आव्हान या मतदारसंघात असणार आहे. अर्थात या मतदारसंघातील चुरस बड्या नेत्यांच्या अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत. माजी खासदार sameer bhujbal यांच्या उमेदवारीनं चर्चेत आलेल्या नांदगाव मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार Suhas Kande आणि sameer bhujbal यांच्यात लढत होणार आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे गणेश धात्रक व अपक्ष रोहन बोरसे यांनी इथं आव्हान उभं केलं आहे. या मतदारसंघात भुजबळ विरुद्ध कांदे अशी ओबीसी लढत होते. तिसरे उद्धव सेनेचे उमेदवार गणेश धात्रक हे देखील ओबीसीच आहेत. डॉक्टर रोहन बोरसे हे मराठा समाजाचे एकमेव उमेदवार आहेत. शिवाय ते नांदगावचे स्थानिक आहेत. त्यामुळे रोहन बोरसे प्रस्थापितांचे गणित बिघडवू शकतात. आधीच कांदे आणि भुजबळांमधील राजकीय वैर यामुळे निवडणुकीत रंग भरले. आता कोण कोणावर कुरघोडी करणार आणि नांदगावची जनता कुणाच्या बाजूने कौल देते हे येणाऱ्या काळातच दिसेल. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या कळवण विधानसभा मतदारसंघात 2 वेळचा अपवाद वगळता 40 वर्षे पवार कुटुंबियांचे वर्चस्व राहिले. लगतच्या सुरगाणा मतदारसंघातून माजी आमदार जीवा पांडू गावित हे देखील 30 वर्षे विधानसभा सदस्य राहिलेत. 2009 मध्ये कळवण सुरगाणा मतदारसंघ अस्तित्वात आल्यानं दोन्ही नेत्यांमध्ये काट्याची लढत झाली. अलीकडे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर या मतदारसंघाची समीकरणं बदललेत. अजित पवार गटाकडून पुन्हा आमदार नितीन पवार यांना तर महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या माकपकडून गावित यांना उमेदवारी देण्यात आले. लोकसभेला या मतदारसंघातून अजित पवार गटाचे आमदार असूनही शरद पवार गटाला दुप्पट मतांची आघाडी मिळाली होती. विविध विकास कामांच्या बळावर पवारांचा विजयाचा विश्वास आहे. तर पेसा भरती, आदिवासी प्रश्नावर JP गावितांनी लक्ष वेधलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नरहरी झिरवाळ हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे धनराज महाले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मात्र महाले यांनी माघार घेतल्यानंतर महायुतीतील बंडखोरी टळली असली तरी झिरवाळांपुढे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनीता चारोस्करांचे आव्हान असेल. रामदास चारोस्कर स्वतः शिवसेना ठाकरे गटात असून पत्नी सुनीता चारोस्कर यांना त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश घडवून आणत उमेदवारी पदरात पाडून घेतली. महाले यांनी माघार घेतली असली तरी शिवसेना झिरवाळांच्या प्रचारात कितपत सहभागी होणार हा प्रश्नच आहे. त्यात राष्ट्रवादी शिवसेना पक्षातील फुटीमुळे होणारी मतांची विभागणी आणि विकास कामांचा अभाव यामुळे झिरवाळांसमोर मोठे आव्हान आहे. त्यामुळे झिरवाळ हॅट्रिक करतात की महाविकास आघाडी बाजी मारते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवला मतदारसंघात माळी, विणकरी, मराठा, वंजारी समाजाचे प्राबल्य दिसून येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते chhagan bhujbal बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. भुजबळांविरोधात महाविकास आघाडी करून शरद पवार गटानं माणिकराव शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळे येवल्याचा गड भुजबळ राखणार की शिंदे बाजी मारणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. गेल्या 4 टर्मपासून भुजबळ येवल्याचं प्रतिनिधित्व करतायत. भुजबळांनी येवल्यात केलेली विकास कामं ही त्यांची जबेची बाजू ठरेल. परंतु लासलगाव परिसरातील 46 गावांमध्ये भुजबळांविरोधात वातावरण आहे. तसंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला देखील सामोरं जावं लागणार आहे. त्यातच महाविकास आघाडीतील इच्छुकांनी माघार घेत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केल्यानं भुजबळांची डोकेदुखी वाढले. त्यामुळे यंदा भुजबळांच्या विकासाची जादू चालेल का हा प्रश्न आहे. तिकडे निफाड विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे दिलीप बनकर आणि शिवसेना ठाकरे गटाचे अनिल कदम यांच्यात दुरंगी लढत होते. तालुक्यात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच प्रहारचे गुरुदेव कांदे यांचेही आव्हान असणार आहे. मतदारांनी बनकर आणि कदम या दोघांनाही प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे आता जनता या दोघांना टाळून तिसऱ्या उमेदवाराला संधी देते का हे पाहणं या निवडणुकीत महत्त्वाचं ठरणार आहे. चांदवडमध्ये सलग 2 वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या डॉक्टर राहुल आहेर यांनी यंदा भावासाठी माघार घेत असल्याचे जाहीर केलं होतं. पण भाजपनं त्यांनाच उमेदवारी दिल्यामुळे आता केदार आहेर यांनी अपक्ष उमेदवारी करत बंधू डॉक्टर राहुल आहेर यांनाच आव्हान दिलंय. उमेदवारीवरून आहेर कुटुंबाप्रमाणेच स्थानिक भाजपमध्ये देखील उभी फूट पडले. त्यामुळे आता नातलगांची कोंडी झाले. काँग्रेसकडून शिरीष कुमार कोतवाल तर महापरिवर्तन महाशक्तीचे गणेश निंबाळकर यांनीही आव्हान उभं केलंय. त्यामुळे इथं चौरंगी लढत होत असली तरी दोघांच्या भांडणात कुणाचा लाभ होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बागलाण मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून या मतदारसंघातील राजकारण आलटून पालटून बोरसे चव्हाण कुटुंबियांभोवतीच फिरते.
भाजपनं दिलीप बोरसे यांना पुन्हा उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादी शरद पवार गटानं माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्यावर विश्वास दाखवत निष्ठावंतांना संधी दिली. 2014 मध्ये मोदी लाटेतही दीपिका चव्हाण निवडून आल्या होत्या. आता पुन्हा या दोघांमध्ये तिसऱ्यांदा लढत होते. भाजप व महाविकास आघाडी वगळता इतर पक्षांचा या मतदारसंघात फारसा प्रभाव नसल्यानं या मतदारसंघात दुरंगी लढत होणार आहे. गेल्या 5 वर्षात केलेली कामे ही बोरसे यांची जमेची बाजू आहे, तर बेरोजगारी, सिंचनाचा प्रश्न या मुद्द्यांवर प्रतिस्पर्धी उमेदवारांना आव्हान दिलंय. यंदा मतदार नवख्या उमेदवाराला निवडणार की पुन्हा या दोन्ही कुटुंबापैकी कुणा एकाला, हे मात्र आता निवडणुकीनंतरच दिसेल.